AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
बागलाण तालुक्यातील अंबासन येथील ग्रामदैवत पवित्र खंडेराव महाराज डोंगर सध्या विकासाच्या पर्वावर उभा आहे. पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची कामे सुरू असून या डोंगरावर धार्मिक पर्यटनाचा नवा अध्याय लिहिला जात आहे. मात्र विकासाच्या झगमगाटाआड काही छायाचित्र अंधारात राहिली आहेत आणि त्या छायेतूनच नुकतीच एक हृदयाला हलवून टाकणारी घटना समोर आली आहे. मंदिर परिसरात काम करण्यासाठी मध्य प्रदेशातील पन्ना जिल्ह्यातून आलेले काही मजूर रात्रीच्या वेळेस गावठी दारूचे सेवन करून डोंगरावर धिंगाणा घालू लागले. भक्तिभाव असलेल्या वातावरणात अशा डोंगराच्या कुशीत जिथे साधू संतांची ध्यानधारणा ऐकू यायला हवी, तिथे आता दारूच्या बाटल्यांचा कचरा आणि आरडाओरड ऐकू येऊ लागली आहे. या सगळ्या गोंधळाचा सर्वात त्रासदायक परिणाम एका लहान चिमुरडीवर झाला. अवघ्या नऊ दहा वर्षांची ती मुलगी, जी आपल्या वडिलांसोबत डोंगरावरच वास्तव्य करत होती, रात्रीच्या गोंधळाला इतकी घाबरली की तिने स्वतः डोंगर उतरण्याचा निर्णय घेतला. ती निघाली एकटीच त्या अंधाऱ्या रात्री, जिथे बिबट्याचेही दर्शन होणे नवे नाही. भय, काळोख आणि डोंगरातील शांतता भंग करणारा गोंधळ याच्या दरम्यान ती मुलगी चालत राहिली. तिच्या प्रत्येक पावलात भीती होती, पण त्याहीपेक्षा मोठं होतं तिचं धाडस. गावात पोहोचेपर्यंत तिच्या शोधासाठी वडील आणि काही मजूर रात्रभर तडफडत राहिले. अखेरीस दुसऱ्या दिवशी सकाळी ग्रामपंचायतीच्या भोंग्याद्वारे घोषणा करण्यात आली आणि काही वेळातच ती एका आदिवासी महिलेकडे सुरक्षित अवस्थेत सापडली. तंटामुक्त समिती अध्यक्ष अरुण कोर व ग्रामपंचायत कर्मचारी विनोद गरुड यांनी मुलीला ताब्यात घेतले व वडील सारततारा अली यांच्याकडे सुपूर्द केले. दरम्यान सदर मुलगी जाण्यासाठी तयार नव्हती. अखेरीस समज घालत वडिलांना कवेत बिलगली. जेव्हा तिला तिच्या वडिलांकडे सोपवण्यात आलं, तेव्हा ती रडत म्हणाली, "आपका गाव बहुत गंदा है, शराब बेचता है." तिच्या या निष्पाप शब्दांमध्ये एक प्रखर सामाजिक सत्य लपलेलं होतं. एका लहान मुलीने गावातील वास्तव उघड केलं, एक आरसा दाखवला जो अनेकांनी कधीच बघितला नव्हता.